सर, ऍक्टिव्हिटीमध्ये जर डबल निरोध वापरला तर त्यामुळे सेक्शुअल डिसीज पासून फायदा होतो का?
वा, खूप खूप छान प्रश्न आहे तुमचा आणि खूप जण मला हा विचारतात, मेलवर पाठवतात किंवा बऱ्याचदा ओपीडीमध्येही विचारतात. तुमचं खरंच अभिनंदन आणि कौतुक. बेसिक एज्युकेशन काय वाटतं आपल्याला?
खरं.
मी असं डबल ग्लोव्ह घातले म्हणजे मला हाताला काही इंजुरी होणार नाही असं असतं का यामध्ये? सांगूया आपण.
नक्कीच.
मित्रांनो, हे बघा किती लहान लहान गोष्टी आहेत आणि ह्या आपल्या दर्शकांच्या सुज्ञपणामुळे तुम्हाला हे नॉलेज ऐकायला मिळतं या ठिकाणी. इमॅजिन करा, रबरावर जर रबर तुम्ही समजा घासलं गेलं तर डॅमेज होतं, त्या ठिकाणी हीट तयार होते. काही आम्ही असे मित्र पाहिलेले आहेत, सर मला एकदम छान प्रोटेक्शन मला पाहिजे होतं कारण मी जरा बाहेर गेलो होतो, तुम्ही एकावर एक दोन लावले. अरे बाबा, एकावर एक दोन लावायचे कधीच नसतात, कारण ते रबर एकमेकावर फ्रिक्शन झाल्यामुळं तो वरचं प्रोटेक्शनही कट होतं, त्या ठिकाणी मायक्रो कट्स असतात आणि खालचं प्रोटेक्शन देखील त्या ठिकाणी कट होतं. एक प्रकारची हीट जनरेट होते आणि हीट जनरेट झाल्यानंतर त्या ठिकाणी पोर्स तयार होणं, रप्चर होणं आणि ज्यामुळे की तुम्हाला बाहेरून दिसणार नाही ते, पण त्यामुळे तुम्हाला H I V, AIDS, infection, syphilis कितीतरी गोष्टी आहेत ते होण्याचा धोका असतो. आणि हेच बरोबर आहे इवन फिमेल्स कंडोममध्ये देखील एकाचा मेल आणि एकाचा फिमेल. आता ह्या टॉपिकवर नंतर येऊया आपण, पण असं देखील कॉम्बिनेशन हे करायचं नसतं, ते घातक असतं. म्हणून मला वाटतं हे सर्वांच्या बेसिक माहितीसाठी बेसिक इन्फॉर्मेशन आहे.
नक्की सर.